पाचवे आदिवासी धनगर साहित्य संमेलन बेलाटी जिल्हा सोलापूर येथे दिनांक 24 व 25 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न होणार. संयोजन समितीची पत्रकार परिषदेत माहिती. बेलाटी जिल्हा सोलापूर येथे पाचवे आदिवासी धनगर साहित्य संमेलन दिनांक 24 व 25 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न होणार असून या संमेलनाचा सर्व समाजबांधवांनी लाभ घ्यावा असे आवाहन पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आले. या पत्रकार परिषदेच्या वेळी संमेलन अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट श्री रामहरी रुपनवर, संमेलनाचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू टकले, संमेलनाचे माजी अध्यक्ष व महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य RS Chopde तसेच सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक विष्णू माने आदी मान्यवरांसहित इतर मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीस अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला व संमेलनाच्या आजी माजी अध्यक्षांचा महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला.
मध्ये बी दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये श्रीपाल सबनीस साहेब जे आहेत, माजी अध्यक्ष, म्हणजे 89वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष आहेत, ते उद्घाटक म्हणून आहेत. सुशीलकुमार शिंदे आहेत, ते माजी गृहमंत्री आहेत, त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आहे. पुन्हा नंतर पालकमंत्री आहेत, पुन्हा नंतर राम शिंदे साहेब आहेत, नंतर गोपीचंद पडळकर साहेब आहेत. असे
नुसतं तेवढंच नसून धनगर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व विषयांना स्पर्श करणारं हे एक व्यासपीठ असेल. अनेक विषय आहेत, आरक्षणाचा विषय आहे, राजकारणाचा विषय आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामगिरी. 24-25 फेब्रुवारीला सोलापूर बेलाटी येथे आदिवासी धनगर साहित्य संमेलन पाचवे संपन्न होत आहे. हे अधिवेशन राज्यव्यापी धनगर समाजातील कवी, लेखक, अभ्यासू, तत्ववेत्ते, विचारवंत यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनामध्ये धनगर समाजाच्या सर्वांगीण प्रश्नाचा उहापोह व्हावा, धनगर समाजातील साहित्यिकाचा सन्मान व्हावा, कवी, लेखक, कथा पटकथाकार यांच्या विकास व्हावा आणि समाजातील अशा प्रकारे साहित्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना व्यासपीठ मिळावं, हा या साहित्य संमेलनामागचा उदात्त हेतू आहे.
देशभरातून साहित्यिक उपस्थित राहणार आहेत, त्यांच्याकडून जे काही मार्गदर्शन होणार आहे, नंतर त्या ठिकाणी ते वेगवेगळे विचार मांडणार आहेत व्यासपीठावरती.
ती जी काही बौद्धिक शिदोरी आहे ती त्यांनी घ्यावी आणि महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये हे साहित्य संमेलन आणि हे जे काही ज्ञान प्रसारित होणार आहे ते सर्वांना द्यावं, असं मी माझं छोटंसं निवेदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धनगरांचं जे साहित्य आहे ते सर्वांच्यापर्यंत पोचवावं, आपला इतिहास समाजापर्यंत कसा पुढं आणता येईल याच्यासाठी जे टकले सरांचा, रुपनवर साहेबांचा, चोपडे सरांचा जो प्रयत्न चालू आहे त्याला आपण सर्वांनी मिळून सहकार्य करूया आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामधून या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी ही सांगली जिल्हा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीच्या वतीनं मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो.
सोलापूर बेलाटी येथे आदिवासी धनगर साहित्य संमेलन संपन्न होत आहे. धनगर समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी अशा व्यासपीठांची आवश्यकता होती. संस्थापक अध्यक्ष श्री अभिमन्यू टकले यांनी ही उणीव दूर करून एक चांगलं व्यासपीठ धनगर समाजाला प्राप्त करून दिलेलं आहे. चालू वर्षाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय रामहरी रुपनवर साहेब, माजी आमदार, यांनी हे संमेलनाचं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे हे संमेलन विविध अर्थानं अतिशय नेत्रदीपक असं होणार आहे आणि याच्यामधून संपूर्ण समाजाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. आरक्षणाचा प्रश्न असेल, समाजामधलं संघटन असेल, विविध प्रकारचे शैक्षणिक प्रश्न असतील, राजकीय प्रश्न असतील आणि औद्योगिक चळवळ असेल, या चळवळीला प्रेरक आणि पोषक असं वातावरण निश्चितपणे या संमेलनामधून होणार आहे. तेव्हा मी विनंती करतो की महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांनी या संमेलनास उपस्थित राहून हे संमेलन यशस्वी करावं ही आग्रहाची विनंती. धन्यवाद.